नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपण काकडी पिकाची लागवड करतो की ज्याच्यामध्ये सुरुवातीला महत्त्वाचं असतं म्हणजे ड्रेंचिंग घेणं. आता त्या ड्रेंचिंग ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर काकडी लागवड केल्यानंतर किती दिवसांना आपण ड्रेंचिंग चालू केल्या पाहिजेत, किती ड्रेंचिंग ह्या आपण दिल्या पाहिजेत, त्याचबरोबर सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने रोपांची किंवा प्लॉटची ही निरोगी व चांगल्या पद्धतीने वाढ झाली पाहिजे, तसेच कमी खर्चामध्ये आपणाला जास्तीत जास्त कशा पद्धतीने उत्पादन हे घेता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकता आपण या प्लॉटची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये आपण रोपांची ही आपण नर्सरीमध्ये टाकणी केली, त्याच्यानंतर आता 3 ते 4 दिवसापूर्वी रोपांची आपण पूर्ण प्लॉटमध्ये लागण केली. आता आपण रोपं आणून लावली, त्याच्यानंतर आपल्याला प्रामुख्याने महत्त्वाचं असतं म्हणजे ड्रेंचिंग करणं. आता कोणत्या ड्रेंचिंग केल्या पाहिजेत किंवा ज्यावेळी आपण रोपं लावतो त्यावेळी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. आपण पूर्ण याच्यामध्ये सुरुवातीला आपणाला टोमॅटो हा पण केला होता, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हाय त्या बेडवर आपण काकडी पिकाचं नियोजन केलं आहे. आता ज्यावेळी आपण रोपं लावणार आहे त्याच्या आधी आपण 2 दिवस पूर्ण बेड हा पूर्ण पाण्याने भिजवून घेतला किंवा कंटिन्यू एक दिवस आपण पाणी दिलं. त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने एकरी आपण 500 ग्रॅम कॉपर हा व्हॅलिडा 500 ml हे ड्रिपद्वारे सोडून दिलं की ज्यामुळे जे बेडमध्ये असेल बुरशी असेल किंवा जो फंगस असेल तो डॅमेज जी आपण रोपं लागण केली त्याच्यानंतर जी आपल्याला डम्पिंगचा इश्यू असेल किंवा रोपं मरणे ही जी समस्या जाणवते त्याच्यासाठी आपण सुरुवातीला 2 दिवस अगोदर आपण रोपामध्ये किंवा बेडमध्ये पूर्णपणे पाणी दिलं. त्याच्यानंतर कॉपर व व्हॅलिडा याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं. त्याच्यानंतर रोपं आपण आणल्यानंतर एक दिवस आपण पूर्ण ह्या वातावरणात सेट होऊन दिले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण प्लांटेशन केलं. आता प्लांटेशन केल्यानंतर आपण प्रामुख्याने दुसऱ्या दिवशी कोणतीही ड्रेंचिंग घेतली नाही, तिसऱ्या दिवशी आपण ड्रेंचिंग घेतली की ज्याच्यामध्ये सुरुवातीला आपण 15 लिटरच्या पंपासाठी स्प्राऊट हे 50 ml आपण स्प्राऊट घेतलं, त्याच्यासोबत 22 टीन हे बुरशीनाशक 20 ग्रॅम व त्याच्यासोबत ICL कंपनीची जी आपल्याला ग्रेड पाहायला मिळते 7-50-7 व त्याच्यामध्ये आपल्याला झिंकसुद्धा पाहायला मिळतं की ज्यामुळे आपण पाहू शकता अशा पद्धतीने चांगल्या दर्जाची रोपं किंवा चांगल्या पद्धतीने रोपं ही सेट झालेली आपल्याला पाहायला मिळतात. याची आपण पहिली ड्रेंचिंग घेतली. प्रति रोप कमीत कमी 100 ते 150 ml पाणी पडलं पाहिजे असे आपण ड्रेंचिंग घेतली. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस आपण गॅप दिला. 3 ते 4 दिवसानंतर काल आपण दुसरी ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये 12-61-0 हे खत आपण प्रतिपंपासाठी 200 ग्रॅम, त्याच्यासोबत जो आपल्याला 30% FS फॉर्म्युलेशनमधील थायमिथॉक्झम पाहायला मिळतो तो 50 ml प्रतिपंपासाठी व त्याच्यासोबत आपण इसाबियन हे टॉनिक आपण घेतलं की जे आपण 40 ml प्रतिपंपासाठी घेतलं. याची आपण दुसरी ड्रेंचिंग केली. आता 2 ते 3 दिवसानंतर आपण तिसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण 13-40-13 हे खत आपण प्रतिपंपासाठी 200 ग्रॅम, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट हे खत आपण 100 ग्रॅम व त्याच्यासोबत आपण रोको हे बुरशीनाशक याची तिसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने स्टंपची जाडी मिळणार आहे. त्याचबरोबर जे आपल्याला बुडालगत फुटवे किंवा जे सुरुवातीपासूनच पेऱ्यातील अंतर कमी राहिले पाहिजे व फुटवे निघाले पाहिजे त्याच बरोबर आपल्याला मॅग्नेशियम दिल्यामुळे चांगल्या पद्धतीने पानांची ग्रोथ असेल, तसेच पानांना चांगल्या पद्धतीने ग्रीनरी मिळणार आहे. याच्यासाठी आपण 13-40-13 मॅग्नेशियम सल्फेट व आणखीन एक बुरशीनाशक याची ड्रेंचिंग करणार आहे. आता फवारणी कोणती करायची? आपण रोपं लागण केल्यानंतर 10व्या दिवशी बेनेवियाचा स्प्रे घेणार आहे. जर बेनेवियाचा स्प्रे घेणार नसेल तर तुम्ही रोपं चांगली सेट झाल्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर किंवा 10 दिवसानंतर स्प्रे घेऊ शकता, की ज्याच्यामध्ये आलिका हे प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml, त्याच्यासोबत कॉन्टाप हे 1 ते 1.5 mlपर्यंत कॉन्टाप घ्या. त्याच्यासोबत 7 रेज जे बोरगावे टेक्नॉलॉजीचं आपणाला 7 रेज पाहायला मिळतं ते प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 5 ml घ्या, की ज्यामुळे रोपांची चांगल्या पद्धतीने ग्रोथ असेल व चांगल्या रीतीने वाढ झालेली पाहायला मिळतं. ह्या 3 ड्रेंचिंग झाल्यानंतर आता खतांचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने आपणाला करायचं आहे. आपण याचं ज्यावेळी आपलं तिसरं ड्रेंचिंग होणार आहे त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर पहिलं खताचं ॲप्लिकेशन देणार, की ज्याच्यामध्ये एकरी 4 किलोपर्यंत आपण 11-36-24 जे ICL कंपनीची स्टार्टर ग्रेड पाहायला मिळते ते एकरी आपण 4 किलो, त्याच्यासोबत आपण स्प्राऊट हे 2 लिटर स्प्राऊट हे चांगल्या पद्धतीने मुळांची वाढ झाली पाहिजे, रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहिला पाहिजे, त्याच्यासाठी स्प्राऊट देणार आहे. त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने रोपं ज्यावेळी आपण बांधण करणार आहे व बांधणीला येणार आहे त्याच्यानंतर आपण दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकतो, की ज्याच्यामध्ये 12-61-0 हे खत तुम्ही घ्या, एकरी 4 किलो घ्या, मॅग्नेशियम सल्फेट हे 3 किलो घ्या व त्याच्यासोबत तुम्ही एखादं सीवीड असेल किंवा बायोझाईम ड्रिप पाहायला मिळतं किंवा एखादं टॉनिक याचा वापर करू शकता किंवा 12-61-0 व मॅग्नेशियम सल्फेट याचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर तुम्ही 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर चांगल्या पद्धतीने जर वाढ झालेली असेल तर तुम्ही कोणत्याही ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्यावेळी तुम्हाला फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे. त्यावेळी तुम्ही चिलेटेड कॅल्शियम व चिलेटेड बोरान याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या, की जे सुरुवातीला निघणारं फुल आहे किंवा फुल जे मीड म्हणतो किंवा कळी म्हणतो ती ड्रॉपिंग होणार नाही. अशा पद्धतीने नियोजन करा. आता पहिली फवारणी झाली त्याच्यानंतर तुम्ही प्रामुख्याने पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्स जर जाणवत असेल तर तुम्ही पेगासिससोबत तुम्ही रिडोमिल याची फवारणी करू शकता. किंवा जर तुम्हाला प्रामुख्याने अशा वातावरणात किंवा दवबादळ वातावरणात तुम्हाला प्रामुख्याने ज्यावेळी डावणी मिल्ड्यू किंवा लहान जी सुरुवातीची पानं आहेत त्यावर डावणीचा अटॅक जर जाणवत असेल तर तुम्ही कॉपर स्टेप्टो याचा वापर करू शकता सुरुवातीला, किंवा तुम्ही कर्जट कासुबी याचासुद्धा वापर करू शकता, की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये उत्पादन घेता येईल. आपण प्रामुख्याने या प्लॉटचं कशा पद्धतीने नियोजन करणार आहे किंवा सुरुवातीला आपण कशा पद्धतीने नियोजन केलं त्याच्याविषयी चर्चा केली. आपण या प्लॉटचे ज्यावेळी आपण 2 ते 3 ड्रिपचे आपले तिसरे ड्रिपचे ॲप्लिकेशन झालं किंवा खतांचं मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याविषयीसुद्धा सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.